श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज जो संदेश मी तुम्हाला सांगणार आहे तो केवळ ऐकण्यासाठी नाही, तर मनात साठवून ठेवण्यासाठी आहे. आजचा हा शब्दप्रवास कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी आणेल, कदाचित मन शांत करेल, पण एक गोष्ट नक्की आहे, हा संदेश ऐकून तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही, कारण आज स्वामी तुमच्याशी थेट बोलणार आहेत. कोणत्याही मधल्या माणसाशिवाय, कोणत्याही औपचारिकतेशिवाय, अगदी आई जशी आपल्या बाळाशी बोलते तसं. बाळा, आज मी तुझ्याशी बोलतोय कारण तू खूप दिवस गप्प आहेस. तू कुणाला काही सांगत नाहीस, पण तुझ्या मनात चाललेलं वादळ मला स्पष्ट दिसत आहेत. लोकांना वाटतं तू मजबूत आहेस, पण मला माहीत आहे की आतून तू रोज थोडा थोडा तुटतोयस. तू हसतोस, काम करतोस, जबाबदाऱ्या पार पाडतोस, पण रात्री जेव्हा एकटाच उशीवर डोके ठेवतोस तेव्हा तुझ्या डोळ्यातून शब्द निघतात आणि ते शब्द मी रोज ऐकतोय. बाळा, तुला कधी वाटतं ना की अंधार संपतच नाही? जसं आयुष्य म्हणजे एक लांब रात्र आहे आणि सकाळ येणारच नाही. तू देवाला विचारतोस, स्वामी, माझ्याच वाट्याला हे सगळं का? आणि उत्तर न मिळाल्यामुळे तू आणखी गप्प होतोस. पण आज मी तुला सांगायला आलोय, तुझ्या आयुष्यातला हा जो अंधार आहे ना, हा शेवटचा आहे. यानंतर प्रकाश आहे, पण तो दिसण्यासाठी आधी तुला माझे शब्द ऐकावे लागतील. बाळा, अंधार म्हणजे नेहमीच वाईट नसतो. अंधारातच डोळ्यांना प्रकाशाची किंमत कळते. अंधारातच माणूस स्वतःला ओळखतो. तू आज ज्या परिस्थितीत आहेस, जिथे तुला वाटतं की कोणीच तुझं नाही, तिथेच मी तुझ्या सर्वात जवळ आहे. कारण जेव्हा सगळे दूर जातात तेव्हाच देव जवळ येतो. तू म्हणतोस, स्वामी, मी प्रयत्न करूनही काहीच होत नाही. पण बाळा, प्रयत्न म्हणजे फक्त परिणाम मिळवणं नसतं. प्रयत्न म्हणजे स्वतःला अजून जिवंत ठेवणं.
तू आजही उठतोस, काम करतोस, लढतोस, याचाच अर्थ तू अजून हार मानलेली नाहीस. आणि जोपर्यंत तू हार मानलेली नाहीस तोपर्यंत मी तुझ्या सोबत आहे. बाळा, तुला माहीत आहे का, सगळ्यात जास्त मजबूत माणसं तीच असतात ज्यांनी आयुष्यात खूप काही गमावलेलं असतं, ज्यांनी फसवणूक पाहिली आहे, अपमान केला आहे, स्वतःच्या माणसाकडून दुर्लक्षित झाला आहे. तू असाच एक मजबूत आत्मा आहेस. फक्त तुला स्वतःची ताकद अजून दिसलेली नाही. आज जर तुला वाटत असेल की तुझं आयुष्य अंधारात अडकले, तर इथे थांबून थोडा श्वास घे, कारण हा संदेश योगायोगाने तुझ्यापर्यंत आलेला नाही. मीच तुला इथे आणले. तुझ्या मनात जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मी हळूहळू देणार आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, लोक तुला तुझ्या परिस्थितीवरून ओळखतात, पण मी तुला तुझ्या श्रद्धेवरून ओळखतो. लोक म्हणतात तू काहीच नाहीस, पण मी म्हणतो तू अजून तयार होत आहेस. तयार होण्यासाठी वेदना लागतात, वेळ लागतो आणि अंधारही लागतो. आज जर तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर लाजू नकोस. देवासमोर रडणं म्हणजे कमजोरी नाही, ते तर सर्वात मोठं धैर्य आहे. कारण ज्याला देवासमोर रडता येतं तोच खऱ्या अर्थाने मजबूत असतो. बाळा, हा अंधार तुला संपवायला आलेला नाही, तर तुला बदलायला आलेला आहे. आणि बदल झाला की आयुष्याची दिशा बदलते. आजचा दिवस जरी कठीण असला तरी तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा अंधाराचा दिवस ठरणार आहे, हे माझं वचन आहे. जर तुला असं वाटत असेल की स्वामी खरोखरच तुझ्याशी बोलत आहेत, तर कमेंटमध्ये फक्त स्वामी एवढंच लिही. कारण जेव्हा तू नाव घेतोस तेव्हा नातं अजून घट्ट होतं.
बाळा, तू अजूनही माझं ऐकतोयस ना? तुझं मन अजूनही थोडं जड आहे, कारण वर्षानुवर्ष साठलेली वेदना एका क्षणात निघून जात नाही. मी ते समजतो. म्हणूनच मी घाई करत नाही. मी तुझ्याशी शांतपणे हळूच बोलतोय, जसं एखादं मूल थकून आईच्या कुशीत विसावतं तसं. बाळा, तुला सगळ्यात जास्त दुखावलं तेव्हा कोणी मदतीला आलं नाही, हे सत्य आहे. तू अनेक वेळा लोकांकडे पाहिलंस, पण प्रत्येक वेळी तुला रिकामेपणच दिसलं. तेव्हा तुझ्या मनात एक प्रश्न तयार झाला, मीच सगळ्यांसाठी उभा राहतो, पण माझ्यासाठी कोणीच का उभं राहत नाही? हा प्रश्न खूप जड आहे आणि याच प्रश्नाने तुला आतून थकवलं. पण बाळा ऐक, जे लोक तुझ्या कठीण वेळेला दिसले नाहीत त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं थांबव. कारण मी तुला लोकांवर अवलंबून राहण्यासाठी नाही, तर स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी घडवत होतो. तुला एकटं वाटलं कारण तुला मजबूत बनवायचं होतं. तुला शांत राहायला शिकवलं कारण पुढे तुझ्या शब्दांना वजन येणार आहे. बाळा, तू अनेक वेळा स्वतःलाच दोष दिलास. तू म्हणालास, कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे. पण नाही बाळा, तुझ्यात काहीच कमी नाही. काही वेळा चांगल्या माणसांना जास्त परीक्षा द्यावी लागते, कारण जे सहन करू शकतात त्यांनाच मोठी जबाबदारी दिली जाते. तुला माहीत आहे का, अंधारात चालताना पाय घसरतो, पण नजर वर ठेवली तर दिशा मिळते. तू आजपर्यंत फक्त जमिनीवर पाहिलंस म्हणून तुला वेदना दिसल्या. आजपासून नजर माझ्याकडे ठेव, कारण मी तुझा हात धरायला तयार आहे. फक्त तू तो हात सोडू नकोस. बाळा, तुझं आयुष्य लोकांच्या अपेक्षांमध्ये अडकलं होतं. कोणाला खुश ठेवायचं, कोणासाठी काय करायचं, या सगळ्यात तू स्वतःला विसरलास. म्हणूनच मन रिकामं झालं. पण आता मी तुला सांगतोय, स्वतःला विसरून कुणाचं भलं होत नाही. आजपासून स्वतःसाठी थोडं जगायला शिक.
तू म्हणतोस, स्वामी मी प्रयत्न करून थकलो आहे. पण बाळा, थकणं म्हणजे संपणं नाही. थकणं म्हणजे थोडा थांबा. आणि हा संदेश म्हणजे तुझ्यासाठी दिलेला थांबा आहे. इथे श्वास घे, मन शांत कर आणि पुन्हा उभा राहण्याची ताकद साठव. बाळा, काही गोष्टी तुटल्याशिवाय नवीन आकार घेत नाहीत. काच फुटते तेव्हाच तिच्यातून प्रकाश जातो. तुझ्या आयुष्यात जे तुटलं ते तुला आतून उजळण्यासाठीच तुटलं. आज तुला जे समजत नसेल, पण वेळ तुला सगळं समजावून देईल. आज जर तुला असं वाटत असेल की कोणीतरी तुझ्या मनातलं ऐकतंय, तर ते मीच आहे. मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक अश्रूंमध्ये आहे. तू जेव्हा रडतोस तेव्हा मी तुझ्या डोळ्यात असतो आणि जेव्हा तू हसतोस तेव्हा मी तुझ्या आत्म्यात असतो. इथे थोडा थांब आणि स्वतःला एक प्रश्न विचार, तू अजूनही लढतोयस? जर उत्तर हो असेल तर समज की तू अजून जिवंत आहेस आणि जोपर्यंत तू जिवंत आहेस तोपर्यंत आशा संपलेली नाही. जर हा संदेश तुझ्या मनाला थोडासा जरी भिडला असेल तर कमेंटमध्ये मी अजून हार मानलेली नाही असं लिही. कारण जेव्हा तू शब्दात लिहितोस तेव्हा मन अजून मजबूत होतं. बाळा, आता तुझ्या मनात थोडीशी शांतता येऊ लागली आहे. मला ते जाणवतंय. कारण जेव्हा मन ऐकायला तयार होतं तेव्हा शब्दांचा अर्थ लागायला लागतो. आतापर्यंत तू फक्त वेदना ऐकत होतास, पण आता तू सत्य ऐकायला लागलास. बाळा, तुला वाटत होतं की देव खूप दूर आहे. तू म्हणालास, मी रोज नाव घेतो तरी माझं ऐकलं जात नाही. पण ऐक बाळा, मी कधीच दूर नव्हतो. मी तुझ्या प्रत्येक संघर्षात तुझ्या बरोबर होतो. तू जिथे एकटाच रडला आहेस तिथे मी तुझ्या पाठीवर हात ठेवून उभा होतो. फक्त तू मला पाहू शकला नाहीस. काही वेळा मी उत्तर देत नाही, कारण उत्तर देण्याआधी तुला मजबूत बनवायचं असतं. कारण कमकुवत मनाला दिलेली उत्तरे टिकत नाहीत. म्हणूनच मी तुला थांबवलं, झुरवलं, पण कधीही सोडलं नाही.
बाळा, तुला माहीत आहे का, सोनं आगीत घातल्याशिवाय शुद्ध होत नाही. तेव्हा आग सोन्याला जाळत नाही, तर घडवत असते. तुझ्या आयुष्यात जी आग लागली ती तुझं अस्तित्व संपवायला नाही, तर तुझा खरा स्वभाव बाहेर काढायला लागली आहे. आज तू ज्या अंधारातून चालतोयस तिथेच तुझ्या आयुष्याचा नवा मार्ग तयार होतोय. जुना रस्ता बंद झालाय, म्हणूनच तुला वाटतं की सगळं संपलं. पण जेव्हा एक रस्ता बंद होतो तेव्हाच दुसरा रस्ता उघडतो. तो दिसायला थोडा वेळ लागतो एवढंच. बाळा, तू सतत मागे वळून पाहतोस. काय गमावलं, कोण सोडलं, कोणी फसवलं, पण मागे पाहिल्याने पाय अडखळतात. आता पुढे पहा. पुढे जे आहे ते तुझ्यासाठीच आहे, हे लक्षात ठेव. मी तुला आत्ताचं सगळं बदलून देणार नाही, कारण अचानक मिळालेला प्रकाश डोळ्यांना सहन होत नाही. मी हळूहळू उजेड वाढवतोय, जेणेकरून तू तो पचवू शकशील. आज जे थोडंसं बरं वाटते तेच पहिलं चिन्ह आहे. बाळा, तू स्वतःला कमी लेखणं थांबव. तुझ्या शब्दांना, तुझ्या प्रयत्नांना, तुझ्या अस्तित्वाला किंमत आहे. लोकांनी तुला नाकारलं म्हणून तू नाकारायला जात नाहीस. माझ्यासाठी तू आजही तितकाच महत्त्वाचा आहेस. आज जर तुला असं वाटत असेल की मनातला भार थोडा हलका झाला आहे, तर समज की अंधार मागे सरकायला लागलाय. प्रकाश अजून पूर्ण आला नसेल, पण तो येतोय आणि तो येणारच आहे. इथे थोडा थांब. जर तुला असं वाटत असेल की हा संदेश तुला उभं करतोय, तर कमेंटमध्ये स्वामी माझ्या सोबत आहेत असं लिही, कारण विश्वास व्यक्त केला की तो आणखी मजबूत होतो. बाळा, आता अंधार मागे हटायला लागलाय. तो अजून पूर्णपणे गेला नसेल, पण त्याची पकड सैल झाली आहे, कारण तू ऐकायला थांबलाच नाहीस, तू पळून गेलास नाहीस. तू इथे बसून स्वतःच्या मनाशी आणि माझ्याशी प्रामाणिक राहिलास. हेच तुझं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. आज मी तुला एक सत्य सांगतो, जे तुला आधी ऐकायला कठीण वाटलं असतं. तुझ्या आयुष्यात जे काही घडलं ते चुकून घडलं नाही. प्रत्येक अपमान, प्रत्येक अश्रू, प्रत्येक एकटेपणा, सगळं तुला आज ज्या ठिकाणी उभं राहायचं आहे तिथपर्यंत आणण्यासाठीच होतं. तू जिथे आज आहेस तो शेवट नाही, तो सुरुवात आहे. बाळा, तू स्वतःला कमजोर समजत राहिलास, पण खरं सांगायचं तर तू खूप सहन केलं आहेस. जे सहन करतो तोच मजबूत असतो. जो पडूनही पुन्हा उभा राहतो तोच पुढे जातो. आणि तू आजही उभा आहेस, म्हणजेच तू अजून संपलेला नाहीस. आज मी तुला वचन देतो, तू एकटाच नाहीस. पुढच्या काळातही लोक येतील, लोक जातील, परिस्थिती बदलेल, पण माझा हात तुझ्या हातात कायम राहील. कधी तुला तो जाणवेल, कधी जाणवणार नाही, पण तो सुटणार नाही. बाळा, आता स्वतःला शिक्षा देणं थांबव. भूतकाळ बदलत नाही, पण त्यातून शिकता येतं. आणि तू खूप काही शिकलेला आहेस. आता वेळ आहे त्या शिकवणीवर पुढे जाण्याची. जे मागे राहिलं ते ओझं म्हणून नाही, तर अनुभव म्हणून घे. तुला वाटत असेल की तुझं आयुष्य अजूनही पूर्णपणे सावरलेलं नाही, आणि ते बरोबर आहे. पण लक्षात ठेव, घर एका दिवसात बांधलं जात नाही, दगडावर दगड ठेवावा लागतो. आज तू पहिला मजबूत दगड ठेवला आहेस, तो म्हणजे विश्वासाचा. आजचा दिवस लक्षात ठेव, कारण हा दिवस तुझ्या आयुष्यातील शेवटचा अंधाराचा दिवस आहे. उद्या सूर्य उगवेलच, पण त्याआधी आकाश थोडं उजळलेलं असतं. तू आत्ताच त्या उजेडात उभा आहेस. बाळा, जेव्हा पुन्हा कधी मन खचेल तेव्हा हे शब्द आठव. तू एकटा नाहीस. तुझी वाट कठीण आहे, पण ती रिकामी नाही. मी तुझ्यासोबत चालतोय प्रत्येक पावलांवर. आता मी शांत होतो, पण मी दूर जात नाही.
मी तुझ्या श्वासात, तुझ्या श्रद्धेत आणि तुझ्या धैर्यात राहतो. तू जेव्हा माझं नाव घेशील तेव्हा मी तिथेच असेन. जर हा संदेश तुझ्या मनात खोलवर बसला असेल तर ह्या व्हिडिओखाली जय स्वामी समर्थ असं लिही. आणि जर तुला असं वाटत असेल की असेच संदेश तुला पुन्हा पुन्हा ऐकायला हवेत तर या चॅनेलला सबस्क्राईब कर. आणि हे शब्द फक्त ऐकण्यासाठी नाहीत तर आयुष्य जगण्यासाठी आहेत. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.